नमस्कार मित्रांनो, आता आपल्या शेतामध्ये आलेलो आहे. आपल्या सोयाबीनची तुम्हाला शेंगा दाखवतो. आपल्या शेंगा आलेल्या आहे, सोयाबीन लागलेलं आहे चांगल्या. तर आता आपण म्हणजे किती किती छोटं झाड आहे, एक मोठं झाड घेऊ आपण, त्याच्यापेक्षा थोडं मोठं घेऊ. शेंगा पहा किती किती लागलेलं आहे त्याला. लाईक करा, कोणी नवीन व्हिडिओ बघत असेल तर त्याला म्हणा सबस्क्राईब करा. चला दाखवतो तुम्हाला मी आता. आपण थोडं हे छोटं झाड घेऊया. छोट्या झाडाला पहा किती शेंगा लागलेल्या आहे. छोटं, त्याच्यापेक्षा थोडं मोठं घेऊया. हे पहा, थोडं मोठं घेतलं आपण, त्याला बी शेंगा लागलेल्या आहे. त्याच्यापेक्षा थोडे मोठ्याला घेतले तर हे पहा बद बद शेंगा लागलेल्या याला. थोडं मोठं घेतलं आपण तर हे पहा याला माल किती लागलेला आहे. अशा प्रकारचा माल लाग माल लागलेला आहे. हे पहा, आणि शेंगा आपल्या निब्बर झालेल्या आहे, म्हणजे पापड्यात म्हणजे सोले झालेले आहे आपले. हे अशा प्रकारची आपली सोयाबीन आहे. ही अंकुर आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.